अहो सरकार मायबाप, पाहताय ना या फोटोकडं आणि या फोटोमध्ये बिनधास्तपणे झोपलेल्या माता माऊल्यांकडं. खरा विचार करायचा झाला तर एवढी कडाक्याची थंडी आहे ना अंगावर पांघरायला काही आहे ना खाली हातरायला काही आहे. ढेकळामध्ये जिथं जागा मिळेल तिथं त्यांनी ते मातीचे ढेकळं थोडेसे बाजूला सारलेत आणि झोपायची जागा तयार केली आहे. येणाऱ्या पिढ्या मातीत जाता कामा नये याच्यासाठी आज ढेकळावर मातीत झोपावं लागलं तरी चालेल, पण पुढच्या पिढ्याची माती होणार नाही याच्यासाठी हा सगळा संघर्ष चालू आहे. आम्ही जेसीबीतनं टाकलेली फुलं मोठ्या कौतुकानं दाखवतो, त्याच्यावरती खऱ्या अर्थानं ताशोरे ओढायला लागतो, पण या ढेकळात बसलेल्या आणि ढेकळात झोपलेल्या माता माऊल्यांकडं एकदा कॅमेरा आम्ही फिरवला पाहिजे. सरकार मायबाप, हा सगळा संघर्ष मराठा समाजाचा तुमच्या कधी लक्षात येणार आहे का नाही? आणि मराठा समाजाची चालवलेली ही थट्टा तुम्हाला कधी संपवायची नेमकी? आज मराठा समाज एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईकडे रवाना होतोय, त्याच्या संदर्भात काही विचार करणार आहेत का नाही? आज भलेही हे वादळ ढेकळामध्ये इकडं झोपलेलं असेल, पण मुंबईत आल्यानंतर हे भगवं वादळ तुम्हाला कधीच पेलणार नाही बरं का साहेब. कोणी चटाईचं अंथरूण केलंय तर कोणी जवळ असलेल्या गमजाला स्वतःच्या अंगावर पांघरून घेतलंय. जसं जमल, जशा पद्धतीनं जमल त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं हा संघर्ष, शेवटची लढाई शेवटची लढाई म्हणून मराठा बांधव या लढाईत उतरतोय आणि स्वतः लढतोय सुद्धा. मायबाप सरकार, या मराठा बांधवांच्या भावना वेळीच लक्षात घ्या. जर का हा बांध फुटला ना तर इथल्या सरकारला हा बांध पेलणार नाही, कारण मराठा खडा तो सरकार से बडा हे उगाच म्हणत नाहीत. आज कोटीच्या संख्येनं हा मराठा बांधव मुंबईच्या दिशेला येतोय आणि हे वादळ इतकं प्रचंड मोठं आहे. हे एवढं वादळ हे मुंबईवरती घुंगवायला लागल्याच्या नंतर मुंबईची काय अवस्था होईल खऱ्या अर्थानं आपण विचार न केलेलाच बरा. आजपर्यंत वावरात काबाड कष्ट करत असताना, आजपर्यंत वावरात राबत असताना, रात्रीच्या अंधारात दारे धरत असताना आमची माता माऊली दनामध्ये झोपली, बांधावरती झोपली, पण आमच्या माता माऊलीला तुम्ही ढेकळामध्ये झोपायला भाग पाडलं. सरकार मायबाप, या सगळ्या गोष्टीचा हिशोब शंभर टक्के होणार. मराठा बांधवाची चालवलेली ही थट्टा वेळीच थांबवायला हवी. ढेकळांची उशी करून ही माता माऊली झोपली आहे, अंगाला लुगडं गुंडाळून ही माता माऊली झोपली आहे. तिच्या भावनांची कदर करा सरकार मायबाप, नाहीतर मराठे जर का पेटले ना तर मराठ्यांच्या पुढं तुम्ही कोणत्याच गोष्टीला पुरू शकणार नाहीत. आणि हे पुन्हा एकदा लक्षात घ्या बरं का मायबाप.